जेवणाची चव वाढवण्यासाठी या kitchentips फॉलो करा. बरेचदा लोक स्वयंपाक करण्यापासून दूर पळतात, कारण त्यांना स्वयंपाकघरात चुका होण्याची भीती असते. त्यांना वाटते की अन्न करपले किंवा कच्चे राहिले किंवा चव चांगली नसेल तर काही खरं नाही. परंतु लोकांना वाटते तितके स्वयंपाक करणे हे अवघड नाही. या सर्व चुकांसाठी तज्ज्ञांनी अनेक टिप्स आणि हॅक्स तयार केले आहेत, ज्यांच्या मदतीने किचनमध्ये झालेल्या किरकोळ चुका सुधारल्या जाऊ शकतात. स्वयंपाक ही देखील एका कलेसारखीच कला आहे, जी जरा संयमाने आणि काळजीने केली तर त्यातही परिपूर्णता येते. तुम्हीही स्वयंपाकात नवीन असाल आणि थोडी मदत शोधत असाल तर मला खात्री आहे की या टिप्स तुमच्या उपयोगी पडतील. या टिप्स तुम्हाला स्वयंपाक करण्यातच मदत करतील असे नाही, तर यामुळे तुमच्या स्वयंपाकाला चांगली चवही येऊ शकेल. स्वयंपाकघरातील टिप्स. 1. गाईचे दूध फाटल्यानंतर त्यातून निघालेले पाणी टाकून देऊ नका. उलट त्या पाण्याचा वापर चपाती किंवा पराठे यांची कणिक मळताना करा. यामुळे चपाती पराठे जास्त टेस्टी आणि मऊ होतील. 2. भज्यांचे पीठ बनवताना त्यात थोडे तांदळाचे पीठ टाका. यामुळे भजी अधिक कुरकुरीत होतील. 3. जुना किंवा शिळा ब्रेड बारीक करून हवाबंद डब्यात ठेवा. नंतर त्याचा उपयोग कटलेट किंवा कबाब बनवण्यासाठी करता येईल. यामुळे कबाब तुटणार नाहीत आणि स्वादिष्ट देखील बनतील. 4. कोणताही गोड पदार्थ बनवताना त्यात चिमूटभर मीठ टाका, चव आणखीन छान होईल. 5. भात शिजवताना त्या पाण्यात 1 चमचा तूप आणि लिंबाच्या रसाचे काही थेंब टाका. यामुळे तांदूळ फुलून पूर्ण पांढरा होईल. 6. कोणत्याही ग्रेव्हीची चव वाढवण्यासाठी कांदे तळताना अर्धा चमचा साखर घाला. साखर कॅरमलाइज होईल आणि ग्रेव्हीला चांगला रंग आणि चव देईल. 7. पुरी लाटून घ्या आणि तळण्यापूर्वी 10 मिनिटे फ्रीजमध्ये ठेवा, जेणेकरून तळताना जास्त तेल शोषून घेणार नाही. 8. हलव्यासाठी रवा भाजताना त्यात अर्धा चमचा बेसन टाका. हलव्याची चव दुप्पट होईल. 9. परफेक्ट फ्रेंच फ्राईज करण्यासाठी बटाटे कापून घ्या आणि पाण्यात 2-3 मिनिटे उकळा. त्यांना पाण्यातून काढून किचन रुमाल किंवा टिश्यू पेपरवर पसरवा, जेणेकरून त्यांचे सर्व पाणी सुकून जाईल. आता ते काप कॉर्नफ्लोअरमध्ये मिक्स करा आणि झिपलॉक बॅग किंवा एअरटाईट कंटेनरमध्ये बंद करून फ्रीझरमध्ये ठेवा. गरज पडल्यास बाहेर काढून लगेच तळून घ्या.
10. जर ग्रेव्हीमध्ये तेल किंवा तूप जास्त झाले तर ते फ्रीज किंवा फ्रीझरमध्ये थोडा वेळ ठेवा. वर तरंगणारे तेल स्थिर होईल आणि आपण ते सहजपणे काढून टाकू शकता. नंतर सर्व करण्यापूर्वी तुमची डिश पुन्हा गरम करा.